फॉर्म भरून घेतलेले ते एक्झाम कंडक्ट होत नाहीत, कंडक्ट झालेल्या एक्झामचे रिझल्ट नाहीत आणि रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थ्यांना नियुक्ती नाहीत.
जर मार्च महिन्यामध्ये आचारसंहिता लागली तर आचारसंहितेच्या नावाखाली पुन्हा एकदा सरकार विद्यार्थ्याच्या नोकर भरतीचं पदभरतीचं कापड पडू शकतं.
विद्यार्थ्यांचं दिवसेंदिवस वय वाढत आहे, याचाही सरकारने कुठे सहानुभूतीपूर्वक विचार करून तातडीने सरळ सेवा तसेच MPSC ची गट क ब ची जाहिरात काढावी ही सरकारला कळकळीची विनंती.
हे सरकार विद्यार्थ्यांच्या भविष्याची खेळ मांडून पुन्हा ह्या नियुक्त्यांना रखडवू शकतात.
देशभरामध्ये सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत आणि त्यामुळे अर्थातच राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे. पण या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीचा फटका मात्र स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना बसणार आहे. तो कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. लोकसभा निवडणुकीसाठी मार्च महिन्यात अगदी केव्हाही आचारसंहिता ही लागू होऊ शकते, कधीही ती जाहीर होणार आहे. अशा पार्श्वभूमीवर राज्य शासनाची जवळपास 2.5 लाखांहूनही अधिक पदं आहेत जी आतापर्यंत रिक्त आहे आणि एकदा का आचारसंहिता जाहीर झाली तर त्यानंतर शासनाला कुठलीही भरतीची जाहिरात करता येणार नाहीये आणि या विद्यार्थ्यांची जी भरती प्रक्रिया आहे ती यामुळे रखडली जाणार आहे. या विद्यार्थ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे पहा.
आचारसंहिता लागली तर पुन्हा एकदा पदभरतीला खोळंबा लागू शकतो आणि जी वर्षानुवर्ष अनेक पदं, लाखो पदं रिक्त येतं आणि जर आचारसंहिता लागली आणि जर नियुक्त्याच मिळाल्या नाही तर कमीत कमी 5 ते 6 महिने विद्यार्थ्यांच्या नियुक्त्या लांबू शकतात. आणि सरकारनं मागील जर पाहिलं तर 72,000 नोकर भरती, 75,000 नोकर भरती असं गाजर दिलेलं आहे आणि जे आश्वासन दिलं होतं की वेळेत पदभरती पूर्ण करून नियुक्त्या देण्याचं, ते अजूनही पूर्ण झालेलं नाही. सरकार फक्त वेळ काढूपणा करते आणि जर मार्च महिन्यामध्ये आचारसंहिता लागली तर आचारसंहितेच्या नावाखाली पुन्हा एकदा सरकार विद्यार्थ्याच्या नोकर भरतीचं पदभरतीचं कापड पडू शकते. तर आम्हाला आमची सरकारकडे एकच मागणी आहे, ज्या नोकर भरतीच्या जाहिराती बाकी राहिलेल्या आहेत त्या आचारसंहितेपूर्वीच तुम्ही काढणं गरजेचं आहे, तरच त्याची प्रोसेस पूर्ण सुरू होईल. आणि ज्याच्या नियुक्त देणं बाकी आहे ते आचारसंहितेपूर्वीच देणं गरजेचं आहे, नाहीतर विद्यार्थ्याचं एक एक वर्ष नुकसान होऊ शकतं किंवा येणाऱ्या काळात या परीक्षा रद्द सुद्धा होऊ शकतात. जर 2019 जर उदाहरण पाहिलं तर अनेक परीक्षा नियुक्त झाल्यानंतर किंवा परीक्षेचा निकाल लागल्यानंतर सुद्धा रद्द झाल्या आणि त्या पुन्हा 5-5 वर्ष झालेल्या नाही. तर विद्यार्थ्यांची एक मागणी आहे की आचारसंहिता लागण्यापूर्वी आणि निवडणुका होण्यापूर्वीच सर्व पदभरत्या व त्याच्या नियुक्त्या पार पडणं गरजेचं आहे, नाहीतर पुन्हा सुद्धा हे सरकार विद्यार्थ्यांच्या भविष्याची खेळ मांडून पुन्हा ह्या नियुक्त्यांना रखडवू शकतात.
मुख्यमंत्री अजित पवार यांनी जसं जाहीर केलं की मार्चमध्ये कधी पण आचारसंहिता लागू शकते, तर यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांची जी 15 ऑगस्ट 2024 पर्यंत 75,000 पदांची भरती जी रखडली ती ऑलरेडी आणखीन प्रत्येक केसमध्ये याच्यात अडकलेली आणि याच्यामुळं एकतर डिक्लेअर केलेले विद्यार्थी संभ्रमात आहेत, फॉर्म भरून घेतलेले ते एक्झाम कंडक्ट होत नाहीत, कंडक्ट झालेल्या एक्झामचे रिझल्ट नाहीत आणि रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थ्यांना नियुक्ती नाहीत. तर या सगळ्या प्रॉब्लेममुळं विद्यार्थी अजून संभ्रमात आहेत, कित्येक विद्यार्थी निराशित आहेत आणि ह्या निराशेमुळं विद्यार्थ्यांचं म्हणजे शैक्षणिक नुकसान पण होतंय, वय वाढत चाललेलं आहे, त्या विद्यार्थ्यांना वय वाढवून मिळावं आणि विद्यार्थ्यांना ज्या प्रकारे अडचणीत आणलं जाते, प्रत्येक भरतीमध्ये काही ना काही लुपहोल शोधून त्याच्यावर केसेस केले जातात, त्याच्यावर प्रत्येक वेळेस म्हणजे पेंडिंगला पडतोय निकाल, त्यातल्या ज्या त्रुटी आहेत त्या दूर केल्या जात नाहीत. हे जाणीवपूर्वक चाललंय की ठरवून चाललंय.
काय तुमची मागणी?
तर यासाठी ह्या मागण्या आहेत की हे जे निकाल आहेत किंवा ह्या ज्या भरती आहेत, ज्या डिक्लेअर केलेल्या आणि ज्या पेंडिंगला भरती आहेत त्या लवकर व्हाव्यात, ही अशी आमची मागणी आहे. आपल्यातर्फे आम्ही सरकारला हीच मागणी करू शकतो.
राज्य शासनाच्या विविध विभागांमधील जवळपास 2.5 लाखाहूनही अधिक पदं रिक्त आहेत. ही पदं किंवा ही भरती नेमकी कोणत्या प्रकारातली आहे त्यावरही एक नजर टाकूया. पोलीस भरतीची जवळपास 17,000 पदं रिक्त आहेत. ग्रामसेवक, आरोग्यसेवक याची जवळपास 4 ते 5 हजार पदं रिक्त आहेत. नगर परिषद आणि नगरपंचायतीची 3700 पदं रिक्त आहेत, जी गट क आणि गट ड या वर्गातली आहे. मुंबई महापालिकेची लिपिक पदासाठी जवळपास 3100 पदं रिक्त आहेत. गुप्त वार्ता विभागाची 400 ते 500 पदं रिक्त आहेत. लेखा व कोषागार याची जवळपास 800 पदं रिक्त आहेत आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ याची 64 पदं आतापर्यंत रिक्त आहेत.
येत्या मार्चमध्ये आचारसंहिता केव्हाही कुठल्याही क्षणी लोकसभेच्या लागू शकतात. यासाठी महाराष्ट्रामध्ये जवळपास 2,50,000 पदं रिक्त आहेत. ते वेळोवेळी राज्य सरकारनं 50,000 भरती करू, 75,000 भरती करू अशा वेगवेगळ्या घोषणा विधानसभेत आणि तुमच्याच प्रसारमाध्यमांना त्यांनी केल्या. परंतु अनेक विभागामध्ये परीक्षा अजूनही रखडलेल्या आहेत, अनेक विभागाच्या परीक्षा झालेल्या आहेत, त्याचे निकाल रखडलेले आहेत. अनेक याचाच एक भाग म्हणून शिक्षक भरतीची परीक्षा एक वर्ष होऊन त्याचा निकाल लागला, पवित्र पोर्टलला त्या ठिकाणी प्रेफरन्स जनरेटर लॉक करण्याची प्रक्रिया सुरू झाली, तरी अजून राज्य शासनाने उमेदवारांची शिफारसपात्र यादी घोषित करून त्यांना नियुक्तीपत्र दिले नाहीत. तर राज्य सरकारला आमची विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एकच मागणी आहे की आचारसंहितेच्या अगोदर राज्यातील सर्व ज्या काही डिपार्टमेंटच्या जागा आहेत त्या ठिकाणी ज्या डिपार्टमेंटच्या जागा त्यांनी जाहीर केलेल्या आहेत त्याच्या परीक्षा घ्याव्यात, परीक्षा घेऊन त्यांचा निकाल लावावा. ज्या प्रलंबित ज्या काही परीक्षा येतात त्या परीक्षांचं तात्काळ टाइमटेबल डिक्लेअर करावं आणि ती भरती प्रक्रिया आचारसंहितेच्या अगोदर पूर्ण करून त्यांना नियुक्तीपत्र द्यावे.
येत्या मार्चमध्ये देशभरासह महाराष्ट्रात देखील लोकसभेचं वारं वाहू लागलेलं आहे आणि त्याच दरम्यान लोकसभेची आचारसंहिता लागणार आहे. या दरम्यान आचारसंहिता लागल्या कारणानं नोकर भरती घोषित करता येत नाही. आमची महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की लोकसभेचं आचारसंहिता लागण्यापूर्वी जे सरळ सेवेच्या जागा रिक्त असतील, MPSC जागा रिक्त असतील ते तातडीने भरण्यासाठी कारवाई करण्यात यावी, त्या जाहिराती काढण्यात याव्यात, जेणेकरून जर जाहिरात आचारसंहितेच्या आधी निघाली तर विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येईल आणि इलेक्शन चालू असताना विद्यार्थ्यांना परीक्षाही देता येईल. परंतु जर इलेक्शन जाहीर झालं तर तिथून पुढे जाहिरात काढता येत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना पुढे साहजिकच एक सामाजिक प्रश्न निर्माण होईल. विद्यार्थ्यांचा दिवसेंदिवस वय वाढत आहे, याचाही सरकारने कुठे सहानुभूतीपूर्वक विचार करून तातडीने सरळ सेवा तसेच MPSC गट क ब ची जाहिरात काढावी ही सरकारला कळकळीची विनंती.